तुपेंचं तुपेंचं तुपे असणं, क्षीरसागरांचं क्षीरसागर असणं, आखाड्यांचं आखाडे असणं हे तुमच्या माझ्या हातात आहे का हो? कोणी कुणाच्या जन्मी कुणाच्या पोटी जन्माला यावं, कुठल्या धर्मात कुठल्या जातीत यावं, मायच्या एकाने उठून सांगावं की एकाला तुम्हाला कोणाला माहिती कसं जम आहे का आपल्या हातात? हातात आहे का? अशी काही आपल्याकडं प्रथा परंपरा आहे का? कुठल्या धर्मामध्ये अशी काही सोय आहे का की या जन्मी मी ज्या जातीत आलोय आणि पुढच्या जन्मी सुद्धा ज्याचा विश्वास असेल त्याला अशी काही नियोजन आहे का की देवाला निवेदन द्यायचं? जसं माझ्याकडे आता काही निवेदन आले पालकमंत्री म्हणून, हे देवा विषय मनाप्रमाणे मला धर्म जात आणि फलाण्या माणसाच्या पोटी जन्माला येऊ दे महोदय, आणि विषय खाली लिहायचा आणि देवाला पाठवून द्यायचं. तसा जन्म आपल्याला मिळतो का?